जेवण झालं आता कारण बेतच चालू आहे काय सुप येतोय.
मुत पितोय तो का तिकडं मटण शिजत आहे.
मला बघू दे बघू दे मला आधी. नाना वायकोळीला सकाळी पैसे टाकलेत ना, गाडी करायला गेलतो आणि त्याची औषधाची गाडी आली, सगळे पैसे त्याला टाकलेत. मला बघू दे फक्त एक मिनिट थांब.
नमस्कार मित्रांनो, मी तर काय नाक दाबून घेतलं बघा. इथं खटकाची पार्टी चालू आहे. तुझं नाव काय रे? ए बाबा इकडे तोंड कर. काय नाव आहे तुझं?
तिथं सकाळी
प्यालेलं आहे बघा, हे फुल प्यालेलं आहे. इकडे बघा पिलू, नाव काय तुझं? ह्याचं नाव दत्ता आहे, ते सांगत नाही. दत्तान
दारू पिलो रे म्हणायचं.
तो काय मत मग सूप पितोय. ह्याचं नाव दत्त आहे आणि मटण खातोय बघा.
दिदे दिदे हो.
आहे त्यांना काय सांगा, आपल्या घरात मटण शिजत्यात. हो का, ह्यांना नेऊ धरून न्यायला पोलिसाची गाडी आली. हो का, पोलिसाची गाडी आली धरून न्यायला ह्यांना मटण खात्यात म्हणून.
तीन चाकाचीच आहे पोलिसाची गाडी.
तीन चाकाची गाडी आणली आजीनं धरून.
तीन चाकाची.
तुम्ही गाडी मोडावर नवी घ्या तुमच्याकडून.
हो का, ह्याचं नाव दत्त आहे आणि मटण खातोय यावं.